दर्शकमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण प्रभाग क्रमांक 51 या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जे गोरेगाव महामंत्री आहेत, गोरेगाव पूर्वचे महामंत्री आहेत संदीप जाधव यांनी सण आहे दिवाळीचा एक हात मदतीचा हा उपक्रम राबवला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात नागरिक आहेत. मावशी, काय माहिती द्याल आज? कशा
आज माहिती म्हणजे आता संदीप दादाने हे दिवाळीचं दिलंय आम्हाला, त्यांच्याबद्दल धन्यवाद. आणि चांगलं कार्य करते, हा गोड करणार ना.
ही दिवाळी गोड जाणार की नाही?
आणि त्यांनी सगळ्यांना मदत करतात ते, आणि आमचं पण केलंय भरपूर, आमच्या भीमनगरचं.
भीमनगरला
हा, भीमनगरला त्यांनी भरपूर केलंय, त्यांचे आम्ही धन्यवाद आहे.
धन्यवाद.
आम्हाला भाडं मिळवून दिलं, आम्हाला सगळ्यांना मदत करतात ते. आणि संदीप दादाचा या ह्याचे आम्हाला गोरेगावचे नेते पाहिजेत.
आनंद वाटला, आनंद वाटला, हो, म्हणजे जाणार म्हणजे भारतीय जनता पक्षाचेच जाणार.
आनंद वाटला. ही दिवाळी गोड जाणार म्हणजे. धन्यवाद.
<laughs>
त्यांनी छान स्लोगन दिलं, सण आहे दिवाळीचा एक हात मदतीचा. त्या निमित्ताने दीपावलीच्या आता आपल्याला माहिती आहे दिवाळी आहे, तर त्या सर्वांच्या मदत करण्यासाठी संदीप जाधव समोर आले आहेत आणि त्यांनी जे आज किट तयार केलेले आहेत त्या किट सर्वांना आपण डिस्ट्रीब्यूट करू. आज अप्रॉक्सिमेट 2,500-3,000 लोक इथे आहेत आणि 2,500-3,000 लोकांना जे किट तयार केलेले आपण धान्याच्या ते आपण डिस्ट्रीब्यूट करणार. आमचे सर्व कार्यकर्ता इथे आहेत, सीता जयस्वाल आमचे मंडळाचे अध्यक्ष आहेत आणि सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी कार्यक्रमाचे आयोजन केलं, त्याबद्दल वॉर्ड 51च्या विशेष करून संदीप जाधवचा मी अभिनंदन करतो.
आणि गोरेगावचे करता धरता भारतीय जनता पार्टीचे प्रमुख महाराष्ट्राचे उपाध्यक्ष श्री जयप्रकाशजी ठाकूर यांचे मी आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्या या सण आहे दिवाळीचा एक हात मदतीचा या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली. आणि तुम्ही ज्याप्रमाणे बघितलात की साहेबांनी सांगितलं की प्रत्येक वॉर्ड माझी कामं चालू असतात, ती कामं चालू असतात, त्याचं प्रमुख कारण हेच आहे की भारतीय जनता पार्टीचा हा मनसुबाच आहे की प्रत्येक शेवटच्या व्यक्तीपर्यंत आपण मदत करावी आणि त्याच उद्देशाने हे वर्ष चौथे आहे आमचे आणि आम्ही या शिधा देत आहोत. आणि तुम्ही बघत असाल की लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या कार्यक्रमाला लाभलेला आहे आणि जवळजवळ 2,500-3,000 लोक या कार्यक्रमाला उपस्थित झालेला गोरेगावातला सगळ्यात अप्रतिम कार्यक्रम म्हणून ज्याला नावाजलं जातं, सण आहे दिवाळीचा एक हात मदतीचा, या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आमचे साहेब आमच्यासोबत आले आणि आम्हाला जे मार्गदर्शन आणि आम्हाला जी कौतुकाची थाप दिली त्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. हे वर्ष चौथे आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही हा कार्यक्रम करत आहोत. आणि तुम्ही बघाल वॉर्ड क्रमांक 51 मध्येच नाही, वॉर्ड क्रमांक 54 मध्येच नाही, संपूर्ण गोरेगावमध्येच नाही, तर मुंबई महानगरपालिकेच्या पटलावरती प्रत्येक नगरसेवक, प्रत्येक कार्यकर्ता आमचा कार्य करतोय आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये भगवा फडकल्याशिवाय, भारतीय जनता पार्टीचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही.
परत काय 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 सांगतो, कशा प्रकारे आज या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे आणि काहीतरी.
राधे राधे फाउंडेशन आणि भारतीय जनता पार्टीचे महामंत्री गोरेगाव विधानसभेचे संदीपदादा जाधव यांच्या माध्यमातून सण आहे दिवाळीचा एक हात मदतीचा असा एक स्तुत्य उपक्रम या विभागासाठी राबवला जातो. आणि मला असं वाटतं वर्षानुवर्ष या उपक्रमाची जी व्याप्ती आहे ती वाढत चाललेली आहे. प्रभाग क्रमांक 51 मध्ये आज भाजपाला लोकसभा निवडणुकीमध्ये किंवा विधानसभा निवडणुकीमध्ये जे काही लीड मिळालंय आणि ज्या काही लीडने इकडचे जे नेतृत्व आहे, महायुतीचं नेतृत्व ज्या प्रकारे निवडून आलंय, त्यामध्ये संदीपदादा जाधव यांचा मोलाचा एक वाटा, मोलाचा हात या सगळ्या विषयामध्ये. आणि या मला वाटतं गोरेगाव पूर्वमध्ये जी भाजप घराघरापर्यंत पोहोचवली ती एकमेव व्यक्तीने या ठिकाणी पोहोचवली, ते म्हणजे संदीपदादा जाधव. आणि कोणतीही समस्या असू दे, महानगरपालिकेची समस्या असू दे, SRAच्या संदर्भातली समस्या असू दे, कोणताही विषय असू दे, तो समस्या दादांकडे गेल्यानंतर मला वाटतं त्या त्या गोष्टीचं निराकरण हे संदीप दादाने आतापर्यंत केलेलं आहे. आमच्या सगळ्यांची इच्छा आहे आणि मला वाटतं आमचाही प्रकल्प होता, आमच्याही प्रकल्पामध्ये 14 वर्ष आम्ही रखडलेलो होतो, आम्हाला भाडं नव्हतं मिळत, 7 वर्ष भाडं नव्हतं मिळत, 2 वर्षाचं भाडं हे 560 हून अधिक लोकांना संदीप दादा जाधव यांच्या माध्यमातून मिळालं आणि आज आमचा प्रकल्पही सुरुवात होते. आमच्या सगळ्यांच्या दुवा त्यांच्या पाठीशी आहेत आणि आम्ही कोणत्याही पक्षाकडे किंवा असं बघून आम्ही पॉलिटिकल पार्टीकडे बघून आम्ही येत नाही आहोत. आम्ही फक्त आणि फक्त संदीप दादा जाधव या नावासाठी म्हणून आम्ही इथे सगळे उपस्थित राहिलो. आणि आम्हाला वाटतं आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कोणताही राजकीय वारसा नसलेला, राजकीय पार्श्वभूमी नसलेला, म्हणजे त्याचं कोणी फॅमिली मेंबर याच्यामध्ये एक झोपडपट्टीमधून साधा तरुण आज एवढा मोठ्या स्तराला ज्या वेळेला जातो त्यावेळेला आम्हालाही त्याचा अभिमान वाटतो. आणि आम्हाला 100% विश्वास आहे की भारतीय जनता पार्टी त्याच्यावर नगरसेवक पदाची जबाबदारी याच्या पुढे देईल आणि पूर्ण आमचा जे काही युवा आहेत 51 मधले सगळे युवा त्याच्या पाठीशी आम्ही 100% आम्ही उभे राहू. आणि ह्या प्रभागामध्ये जे 15 वर्ष सत्तेवर असलेली लोक आहेत त्यांनी जे काही प्रश्न इथे सोडवले नाही ते प्रश्न सोडवण्याचं काम मला वाटतं संदीप दादांनी केलं, तर आम्ही त्यांचे खरंच मोलाचा त्यांचा आभार मानतो. आणि हा हे जे काही कार्यक्रम इथे केलाय की प्रत्येकाच्या घरी ज्याची परिस्थिती नसेल त्याच्या घरी सुद्धा एक दिवाळीचा गोडवा आपल्या माध्यमातून इथे दिला जातो, त्याबद्दल मी त्यांचे खरंच मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांच्या पाठीशी आम्ही उभे राहून त्यांना येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये त्यांना यश मिळावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती आहे, गर्दी गोंधळ करू नका, सगळ्यांना मिळणार आहे. कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की जे स्टेजच्या बाजूला आहेत ना त्यांनी सगळ्यांना बाजूला करा. कार्यकर्त्यांना विनंती करतो, आपले व्हॉलेंटियर कुठे गेले? सरिता यादवजी, सरिता यादवजी.
धन्यवाद.